नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल ही कुठली नवीन रेसिपी, ते तर तुम्हाला पुढे कळेलच, पण मात्र व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही नेमकी कुठली रेसिपी आहे ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपल्याला घ्यायचं आहे गहू. तर गव्हामध्ये सुद्धा फरक असतो बघा. हे जे आहेत ना गहू, ते खपली गहू आहेत, जे की शेतामध्ये आमच्याकडे पिकतात. आता तुम्ही घरामध्ये जे रोज चपातीसाठी गहू वापरता ना तो घेतला तरीसुद्धा चालेल. खपली गहू असायलाच पाहिजे असं काही नाही, पण आज आपण खपली गहू वापरणार आहोत कारण माझ्याकडे असल्यामुळे. खपली गहू कसा असतो बघा, डार्क ना लालसर असतो आणि जरा लांबट असतो बघा. रेग्युलरचा जो आपला गहू असतो ना तो जरा अशी लांडा बुटका असतो आणि जरा जाड असतो. मला कुठले मिळतील ते गहू घेऊ शकता. पाऊण कप इतके गहू घेतलेत ना, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण वाटून घेणार आहोत. वाटून म्हणजे कसं भरड असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे बघा. म्हणजे एका गव्हाचे चार ते पाच भाग झाले पाहिजेत असंच, ह्याच्यापेक्षा जास्त पावडरसुद्धा करायची नाही. आणि आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत हे वाटलेले गहू. त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि बघा जो गव्हाच्या वरचा चोथा असतो का नाही ते वरती तरंगत आहे, तो आपण काढून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्यातनं हे भरडलेले गहू ना आपण धुणार आहोत, म्हणजे तो चोथा आहे ना त्याचा पूर्णपणे निघून जाईल. आता दोन ते तीन पाण्याखाली छान नळाखाली धुवून आणलेत. आता गहू भिजण्या इतपत पाणी घातलेलं आहे, साधारण एक कप भर इतकं. आणि आता आपण हे बाजूला ठेवूयात. एक दहा ते पंधरा मिनटं भिजवत ठेवणार आहोत, म्हणजे छान प्रकारे भिजलं जाईल. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर इथं बघा एका भांड्यामध्ये दोन कप इतकं रोज जे आपण चपातीसाठी वापरतो का नाही ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं छान असं मिसळून घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी घालून ना ही कणिक मळून घेणार आहोत. पण आपण च चपातीसाठी कणिक कशी मळतो, जरा सैलसर का नाही, मग ही सैलसर मळायची नाही, जर अशी घट्ट मळायची. ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला पुढे सांगतेच. दोन कप गव्हाचं पीठ मळण्यासाठी ना बघा मला पाऊण कप इतकं पाणी लागलं आहे. वरून थोडंसं तेल घातलं आणि पुन्हा छान असं मर्दून घेऊयात, म्हणजे ना पीठ छान मऊसूत असं होईल, पण पीठ पातळ मात्र करायचं नाही. आता हे पीठ आपलं मळून झालं की याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं आपण हे भिजत ठेवणार आहोत, बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आता इथं बघा एक पंधरा मिनटं ना हे भरडलेला गहू मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. छान प्रकारे मऊ झाला आहे बघा, इथं तुम्हाला मी बोटा फिरून दाखवतेच. आता हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण घेणार आहोत कुकर. आता जे पाणी होतं ना गहू भिजवलेलं ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, कारण ते स्वच्छच पाणी आहे. आता आपल्याला आणखीन दोन कप इतकं पाणी घालायचं आहे. एकूण इथं मी तीन कप इतकं पाण्याचा वापर केला आहे. कुकरचं झाकण लावूयात आणि ह्याच्या एक चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊयात, म्हणजे छान प्रकारे ना हे भरडलेले गहू शिजले जाते. आतापर्यंत बघा तुम्हाला आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. आता लवकरच बघा नागपंचमी येत आहे, मग नागपंचमी विशेष आज आपण खपली गव्हाची खीर आणि कानोले करत आहोत. आता खपली गव्हाची खीर करण्यासाठी इथं वापरणार आहे मी गूळ. तर एक कप भरून इतका बारीक चिरलेला गूळ घेतला आहे, त्याच्याबरोबर ड्रायफ्रूट घेतलेत. तर इथं ड्रायफ्रूटमध्ये मी काजू बदाम घेतलेत. विशेषतः पूर्वी जेव्हा गव्हाची खीर करायची तेव्हा काजू बदाम वगैरे वापरायचे नाहीत, ओलं खोबरंच वापरायचे बरं का. आता तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा नाही वापरा तरीसुद्धा चालेल.
आता इथं बघा एक छोटी वाटी इतकं मी ओलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. छान ताजा नारळ फोडून ना त्याचं ओलं खोबऱ्याच्या अशा चकत्या करून घ्यायच्या, म्हणजे खिरीमध्ये ते खायला छान लागतात. बघा इथं नारळ मी आत्ताच फोडलेला आहे. आता तुम्ही ख खाऊन हे ओलं खोबरं घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण इथं मी अशा चकत्या करून घेतल्यात. तोपर्यंत बघा एक दहा मिनटं ही कणिक भिजत ठेवली होती, छान प्रकारे भिजले आणि मऊसूत असे झाले बघा. आता आपण हिचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. चपातीला उंडा करतो ना आपण, ते जरा मोठे करतो, त्याच्यामुळे इथं जरा ना हे छोटे करून घ्यायचे. जे आपले कानोले ना ते सुद्धा पातळ होतात, जेणेकरून ते खायला चवदार लागतात. आता बघा त्याच्यातलाच एक गोळा घ्यायचा, सुकं पीठ गव्हाचं आपण भुरभुरून छान अशी ह्याची चपाती लाटून घेणार आहोत. पीठ गव्हाचं तुम्हाला घट्ट मळायला काय सांगितलं होतं माहिती आहे का, कारण आपल्याला जमेल तितकीही पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. कारण कानोले जे आहेत ना ते जितके पातळ असतील ना तितके खायला छान लागतात. जर तुम्ही जाड ठेवलात तर पिठूळ पिठूळ लागतात आणि हे आपण वाफवून घेणार आहोत, वाफवायला सुद्धा वेळ लागतो आणि खायला देखील तितकं टेस्ट लागत नाही. म्हणून बघा जसा पापड लाटतो का नाही आपण तितके पातळ पातळ चपाती लाटून घेतले. आता बघा वरून चपातीला ना आपल्याला इथं तूप लावून घ्यायचं आहे. तेल लावला तरीसुद्धा चालेल, पण आपण हे गव्हाच्या खिरीमध्ये खाणार आहोत का नाही, मग तूप असेल तर त्याची आणखीन चव वाढते. बघा घडी घालून घेतली, मध्ये सुद्धा पुन्हा तूप लावून घेतलं आणि पुन्हा एकदा दुमडून घेतलं. असा ह्याचा त्रिकोण करून घेतलेला आहे बरं का. हे आपल्याला दाबायचं वगैरे बिलकुलसुद्धा नाही. आपल्या घरामध्ये बघा अशी चाळण तर असतेच, वड्या वाफवायची किंवा आपण मोदक वाफवतो ना, तर आता हे जे कानोले आहेत ना ते आपल्याला असे ठेवून घ्यायचे आहेत बघा. म्हणजे कसं एका वेळेस आपले तीन ते चार इतके आपले कानोले मावतात आणि वाफवून होतात. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल ना तर ह्या चाळणीवरती केळीचं पान ठेवा, म्हणजे आणखीनच छान. माझ्याकडे सध्या नव्हतं ना म्हणून इथं मी केळीचं पान वापरलेलं नाही. आता इथं बघा आणखीन एक इथं मी तुम्हाला चपाती करून दाखवते. पुन्हा सेम प्रोसेस, छान प्रकारे तूप टाकून सगळीकडे चपातीला पसरून घ्यायचं आणि पुन्हा याची मध्येतनं अशी घडी घालून घ्यायची. पण चपाती बघू शकता किती पातळसर लाटलेली आहे, ह्याचा रिझल्ट ना तुम्हाला पुढे तर कळेल. आता बघा इथं सर्व जे कानोले होते ना ते इथं माझे करून झालेत. म्हणजे एका फेस चार इतके मावतात ना ह्या चाळणीवरती, तर मी चार इथं करून घेतलेले आहेत बघा. आणि आपल्याला ना दोन्ही कानोल्याच्यामध्ये असं थोडंसं गॅप ठेवायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना ना चिकटले जाणार नाहीत म्हणून. इथं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही कानोले ठेवलात ना तर एका वेळेस चार सहज कानोले आपले वाफून होतात. आता चाळणीला तेल लावलेलं आहे त्याच्यामुळे हे चिकटणार नाहीत. आता गॅसवरती कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकायची म्हणजे आपली कढई खराब होत नाही. ही चाळण आता या कढईवरती ठेवायची, वर झाकण ठेवून ना आपण पंधरा मिनटं वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत कुकरच्या बघा चार शिट्ट्या काढून घेतल्यात आणि छान प्रकारे हे भरडलेले जे गहू होते ना आपले ते सुद्धा शिजवून झालेले आहेत. बघा अगदी मऊसूत शिजलेले आहेत, म्हणजे ह्याची गव्हाची खीरसुद्धा ना छान प्रकारे आपली मऊसूत अशी होते. आता जो गूळ घेतला होता बघा तो छान दाबून मी एक कप भरून घेतलेला आहे बरं का. म्हणजे गव्हापेक्षा जास्त आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे, कारण गव्हाची खीर जी असते ना ती जरा गोडसरच छान लागते. तर इथं बघा मी गुळाचं जरा प्रमाण कमी केलेलं आहे, कारण इथं मी वापरणार आहे साखर. तर इथं बघा अर्धा कप इतकी साखर घेतली, एकूण दीड कप इतकं प्रमाण झालं की नाही, तुम्ही दीड कप इतका गूळ वापरला तरीसुद्धा चालेल.
पण गूळ आणि अशी थोडीशी साखर वापरल्यामुळे ना ही खीर आणखीन चवीला छान लागते. कधीतरी नक्कीच करून बघा. म्हणजे गूळ पण घालायचा आणि साखर पण घालायचं, बाकी तुमची आवड आहे. नुसता तुम्ही गूळ घातलात तरीसुद्धा चालेल. छान प्रकारे मिसळून घेतलेलं आहे. आता जे आपण ओल्या खोबऱ्याचे काप केले ना ते सुद्धा घालून छान प्रकारे हे मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला हे थोडं शिजून घ्यायचं आहे, म्हणजे आठवून याय यायला हवं ना म्हणून. पण इथं कुकर ना हा आपला छोटा पडतो, त्याच्यामुळे इथं मी मोठी कढई घेतली आणि हे जे सर्व मिश्रण आहे ना ह्या कढईमध्ये काढून आपण ही कढई गॅसवरती नेऊन ठेवणार आहोत आणि छान असं हे शिजवून घेणार आहोत. म्हणजे आपली जी खीर आहे छान तिला दाटसरपणा येतो ना म्हणून. आता जवळजवळ आपल्याला पुन्हा एक सात ते आठ मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ ना ह्याच्यामध्ये छान प्रकारे शिजला जातो. बघा अगोदर मिश्रण कसं होतं आणि आता बघा जरा दाटसर तुम्हाला दिसत असेल का नाही. एक पाच ते सहा मिनटं छान प्रकारे हलवत राहायचं, म्हणजे तळाला चिटकणार नाही. आता बघा तडक्या पॅनमध्ये ना दोन चमचे तूप गरम करून घेतले. त्याच्यामध्ये आपण जे काजू आणि बदाम घेतले होते ना ड्रायफ्रूट बारीक चिरून ते संपूर्ण घालून घेतले. छान प्रकारे तुपामध्ये फ्राय करून हे घा आपल्याला ह्या खीरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आता आपण हे मिसळून घेणार आहोत. असं केल्यामुळे हे ड्रायफ्रूट दाताखाली आले ना खायला छान लागतात, त्यांना एक क्रंचीपणा येतो ना म्हणून असे तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घालायचे. आता शेवटी घालायचे वेलची, त्याचबरोबर जायफळ आणि आपले जे सुंठ असतं ना त्याची पूड केलेली आहे ती घालून घेतली अर्धा चमच इतकी. शेवटी घालायची म्हणजे त्याचा सुगंध ना छान असा द दरवळतो आणि टिकून राहतो. छान प्रकारे मिसळून घेतले. आता इथं बघा आपली ही खपली गव्हाची टेस्टी मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आता ह्या खीरमध्ये ना मला दूध वापरायचं आहे, पण दूध केव्हा वापरायचं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला खीर खायला घ्यायची आहे ना त्यावेळेसच आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता काय झालं माहिती आहे का, कामानिमित्त सगळी मंडळी आहे ना ती घराबाहेर गेले. सध्या घरामध्ये कोण नसल्यामुळे मी संपूर्ण खीरमध्ये दूध घालणार नाही. त्यामुळे इथं मी काय केलं माहिती आहे का, जी आपली तयार झालेली खीर होती ना ती बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि एक वाटीभर इतकीच या कढईमध्ये खीर ठेवले आणि त्याच्यामध्ये ना एक कपभर इतकंच दूध घातलेलं आहे. दूध अगोदर गरम करून थंड केलेलं घातलेलं आहे. छान प्रकारे आता मिसळून घेणार आहोत. बघा छान दाटसर अशी आपली इथंही खीर तयार झालेली आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला लगेच गॅस मात्र बंद करून घ्यायचा आहे. बघा अगदी बघूनच खाऊ शिका अशी आपली इथेही गव्हाची रबडीदार खीर तयार झालेली आहे. मस्त झाले का नाही बघूनच अगदी तुम्हाला समजत असेल. आता बाकीची जी खीर मी बाजूला काढून ठेवली का नाही ती ना ज्यावेळेस आपल्याला खाण्याच्या अगोदर गरमागरम हवी का नाही त्यावेळेसच मी दूध घालणार आहे. तोपर्यंत इथं कानोले बघा पंधरा मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करून घेतला आहे. आपलं हे तयार झालं का कसं समजायचं माहिती आहे का, त्याला बोट लावून बघायचं, हे मिश्रण आपल्या हाताला जरासुद्धा ओलसर लागत नाही, म्हणजे आपले हे कानोले वाफून झालेत समजायचं. गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेतली. आता थंड झाल्यानंतर हे कानोले दाखवत आहे तुम्हाला. बघा किती ट्रान्सफर पातळसर हे कानोले झालेले आहेत, म्हणजे हे खिरीसोबत खायला ना खूप छान लागतात. बऱ्याच भागामध्ये ना नागपंचमी विशेष असे कानोले आणि गव्हाची खीर करतात. बऱ्याच भागामध्ये काय करतात माहिती आहे का, नागपंचमी विशेष गॅसवरती तवा ठेवत नाहीत किंवा चिरण्याचं कामसुद्धा करत नाहीत. मग ना असे कानोले आणि ही गव्हाची खीर करतात. अगदी पोटभर असं जेवण होतं, खायला देखील खूप छान लागतं, अगदी वेगळं काहीतरी. नक्कीच तुम्ही सुद्धा करून बघा.
आता बघा छान प्रकारे कानोले, त्याचबरोबर ही दाटसर रबडीसारखी दिसणारी आपली गव्हाची खीर. या कानोल्यांसोबत खाण्यासाठी तुम्ही गव्हाच्या खीरेच्या ऐवजी तांदळाची किंवा रव्याची खीर केलात तरीसुद्धा चालेल, अगदी शेवयाची सुद्धा करू शकता. आता हे कानोले जे केलेत ना तुम्ही वरणसोबत खालात ना तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. बघा हे कानोले पातळ आहेत, हे खिरीसोबत असे खायला ना खूप भारी लागतात. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा नागपंचमी विशेष नक्की करून पाहतील. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.